एक रायपूर नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये एक चंदा नावाची मुलगी राहत होती. साधारण ती एका छोट्याशा गावामध्ये राहत असल्यामुळे तिचा एक छोटासा दूध व्यवसाय होता. त्यानिमित्त आजूबाजूच्या लोकांना दूध विकायची आणि घरातला उदरनिर्वाह त्याच पैशामधून होत असे. चंदा एका ठिकाणी दूध विक्री करण्यासाठी जायची. कधीकधी तर ती जंगलामध्ये पण फिरायची. एक दिवस होता असा, चंदाला एक व्यक्ती जंगलामध्ये पडलेला दिसतो. त्याच्या संपूर्ण शरीरात सुया भरल्या होत्या. जेव्हा चंदा त्या व्यक्तीपाशी येते आणि विचारते, तुम्हाला काय झालंय? त्यावेळेस तो व्यक्ती सांगतो की मी एका खूप मोठ्या संकटात, अडचणीमध्ये सापडलोय आणि जोपर्यंत या सुया शरीरामधून निघणार नाही तोपर्यंत मला या जंगलाच्या बाहेर जाता येणार नाही. त्यामुळे तुम्ही जर माझी मदत करत असाल तर खूप चांगलं होईल. चंदाला थोडीशी दया येते आणि ती विचारते, तुम्ही कोण आहात? त्यानंतर तो व्यक्ती सांगतो की मी एका राज्याचा राजकुमार आहे आणि इथं मी खूप मोठ्या संकटात अडकलो आहे. तुम्ही माझी मदत करू शकता का? चंदा ही मोकळ्या मनाची होती, त्यामुळे ती राजकुमारला मदत करायचं ठरवते. त्यानंतर चंदा राजकुमारच्या अंगावर भरलेल्या सुया काढण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर त्यानंतर चंदा राजकुमारच्या अंगावर भरलेल्या सुया हळूहळू काढण्याचा प्रयत्न करते. दोन तीन दिवस होऊन जातात, पण चंदा ही जिद्दी मुलगी होती. जोपर्यंत राजकुमारला बरं वाटत नाही तोपर्यंत ती घरी न जायचं ठरवते. गावामध्ये चर्चा सुरू होती, चंदा गेली तर गेली कुठं? तर गावकरी सांगतात की चंदा जंगलामध्ये गेली होती, त्यामुळे तिला कदाचित प्राण्यांनी किंवा वाघांनी हल्ला केला असेल असं गावकऱ्यांना वाटतं. त्यामुळे चंदा खूप दिवस गावामध्ये आली नाही. त्यामुळे गावामध्ये चंदा आता या जगात नाही आहे असा गैरसमज होतो. दहा दिवस उलटून जातात. जी चंदा असते ती पूर्णपणे राजकुमार यांची मदत करण्यात व्यस्त होती आणि ती हळूहळू राजकुमारला बरं पण वाटायला लागलं होतं. शेवटचे राजकुमारच्या डोळ्यामध्ये सुया काढायच्या वेळेस चंदाची मैत्रीण ही निर्मला ही येते आणि खूप दिवसापासून चंदा घरी गेली नव्हती, त्यामुळे ती निर्मलावर विश्वास ठेवून म्हणते की मी घरी जाते, एवढ्या शेवटचं काम तू कर, मी पुन्हा उद्या सकाळी पुन्हा येते. त्याच पद्धतीनं चंदा घरी निघून जाते आणि राजकुमारच्या राहिलेल्या सुया ही निर्मला काढायला लागते. डोळ्यातल्या सुया काढल्यानंतर राजकुमार हा पूर्णपणे शुद्धीवर येतो, त्याच त्याचबरोबर त्याचे डोळे बरे होतात आणि दिसायला पण त्याला लागतं. त्यानंतर तुझे डोळे तो जो डोळे उघडतो तेव्हा त्याला वाटतं निर्मला आहे, तिनंच माझी सेवा केली आहे. राजकुमार सर्वात आधी विचारतो, बोल तुला या बदल्यामध्ये काय पाहिजे? निर्मला म्हणते, ही चांगली संधी आहे. तेवढे तिला चंदा पण तेवढ्यात तिथून पाठीमागे चंदा पण येते आणि सगळं बघत बघत असते. तर निर्मला खोटं बोलून राजकुमारला सांगते की मी तुमची राणी, मला तुमची राणी बनायचं आहे. तर राजकुमार पण काही विचार न करता या गोष्टीला होकार देतो, कारण राजकुमारचं जीवन हे निर्मलामुळे आहे असा राजकुमार विचार करतो आणि होकार देतो. त्यानंतर चंदाला हे ऐकल्यानंतर खूप वाईट वाटतं. ती मनातल्या मनात विचार करते की सगळं काही एवढ्या मी एवढं प खऱ्या पद्धतीनं वागले तरी माझ्या वागणुकीचं काही फरक झाला नाही. तिला खूप वाईट वाटतं आणि ती तिथून निघून जाण्याचं ठरवते. त्यानंतर राजकुमारला दिसते की एक मुलगी खूप उदास आहे. तर राजकुमार निर्मलाला विचारतो, काय झालं आहे तिला नेमकं आणि कोण आहे ती मुलगी? तर निर्मला सांगते, काही नाही, या दूध विकणारी आहे, गरीब मुलगी आहे, अशीच असते ती कायमच. निर्मला खूप काही राजकुमार खूप निर्मला खूप काही राजकुमारला खोटं बोलते. त्यानंतर राजकुमारसोबत निर्मला राजमहालामध्ये येते आणि राजकुमारला काहीतरी थोडासा डाऊट वाटतो. त्याला मनातल्या मनात वाटत वाटतं की आपल्याकडून खूप मोठी चूक झाली आहे काहीतरी. त्यानंतर राजकुमार निर्मलाला घेऊन आपल्या राजमहलवर येतो, पण राजकुमारच्या मनामध्ये तो प्रश्न सुरूच असतो. इकडे चंदा सगळं विसरून घरी येते आणि पुन्हा एकदा आपल्या दुधाच्या व्यवसायावर व्यवसायामध्ये काम करते. तिला वाटत असतं की मनातलं मनात आपल्या चांगुलपणाचा कोणीतरी फायदा घेतला आहे, पण ती मनातल्या मनात म्हणत विचार करत असते की आपण दुसऱ्याचं चांगलं करण्याचं काम कर करायचं. त्यानंतर इकडे राजकुमार त्याच्या मनामध्ये तो प्रश्नच असतो, ती मुलगी एवढी उदास का? राजकुमार ठरवतो की आपण आपल्या आचार्य यांना विचारायचं. तर त्या त्यांच्या मनामध्ये खूप मोठा डाऊट निर्माण होतो. आचार्यपाशी ते जातात. गेल्यानंतर सर्वात आधी राजकुमार प्रश्न करतो, नेमकं होतंय काय? आचार्य बोलतो, तुझ्या डोळ्यामध्ये मला वेगळंच काहीतरी दिसत आहे आणि खरं आहे. जेव्हा आचार्य राजकुमारच्या डोळ्यामध्ये बघतात तेव्हा ते आचार्य सांगतात की तुम्ही जेव्हा जंगलामध्ये होता तेव्हा तुमची मदत कोणीतरी व्यक्तीनी केली होती आणि ती निर्मला नसून ती चंदा होती. हे जेव्हा राजकुमारला समजतं तेव्हा त्याला धक्का बसतो. तो खूप नाराज होतो. त्यानंतर तो ठरवतो की चंदाला भेटायचं. मग तो त्या गावामध्ये जातो. गावामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी चंदाला भेटतो आणि आधी विचारतो, तू जर माझी मदत केली होती तर मला सांगितलं का नाही? चंदा बोलते, आपण चांगलं काम करत राहायचं, विच हे विचार करायचा नाही कोणी बघितलं की नाही. तर राजकुमारला चंदाला विचारतो, तुला काय पाहिजे ते सांग. तर चंदा बोलते, मला काहीही नको. त्यानंतर राजकुमार तिथून निघून जातात. तेव्हा ते राजमहलमध्ये येतात. तिथं निर्मला पण असते. निर्मलाला राजकुमार विचारतात, तू खोटं का बोलली? ते सांगते की माझ्यासमोर तुमच्यासारखा राजकुमार उभा असताना मी का सोडू? त्यामुळे मी तुमच्यासोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. तुमची खरी मदत करणारी व्यक्ती चंदा होती. हे ऐकल्यानंतर राजकुमार यांना खूप राग येतो आणि त्यानंतर राग आल्यानंतर ते सांगतात की निर्मलाला आत्ताची आत्ता राजवाड्याच्या बाहेर काढा आणि राजवाड्याच्या आसपास पण ही दिसता कामा नये. त्यानंतर राजकुमार आपल्या संपूर्ण राज्यामध्ये लोकांची मदत आणि राज्य सुधारवण्यासाठी प्रयत्न करतात. आपण राजकुमार यांच्या मनामध्ये चंदाबद्दल खूप प्रेम निर्माण झालं होतं आणि त्यांना अजिबात करमत नव्हतं. त्यामुळे ते राज्य पूर्ण बदलून टाकतात आणि एक दिवस चंद चंदाला भेटायचा निर निर्णय घेतात आणि ते ठरवतात आपण चंदाला लग्नाची मागणी घालायची. राजकुमार एका साधारण व्यक्तीच्या आयुष्यातून म्हणजेच आयुष्यामध्ये चंदाला भेटण्यासाठी वेशामध्ये भेटण्यासाठी चंदाला जातात. राजकुमार तू मला पहिल्यापासून आवडते असं चंदाला बोलतात. आधी तर जी चंदा असते ती पूर्णपणे साफ राजकुमारला नकार देते. पण राजकुमार बोलतात की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आणि तू जे माझं जीवन मला परत दिलं आहे त्या बदल्यात तुला काय पाहिजे ते सांग. तर राजकुमार जी चंदा असते ती पुन्हा एकदा बोलते की मला काही नको. पण राजकुमार पूर्णपणे मना मनामधून सांगतो की मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. तर चंदा पण या गोष्टीला होकार देते आणि राजकुमार आणि चंदाचं थाटामाटात लग्न होतं. तर मित्र हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.